भारताच्या हल्ल्यानंतर पाकिस्तानी हवाई दलात भीती पसरलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, पाकिस्तानचे अनेक वैमानिकांनी युद्धावर जाण्यास नकार दिलेला आहे. युद्धामध्ये सामील होणार नाही अशी भूमिका पाकिस्तानी सैनिकांनी घेतलेली आहे आणि पाकिस्तानी सैन्य चौक्या सोडून पळालेले आहेत. अनेक वैमानिकांनी युद्धामध्ये जायला नकार दिलेला आहे. आताची महत्त्वाची बातमी, पाकिस्तानवर जसा भारतानं हल्ला केलेला आहे आणि जे प्रतिहल्ले केलेले आहेत त्यानंतर आता पाकिस्तानी सैन्याची घाबरगुंडी उडालेली आहे. पाकिस्तानी सैन्य चौक्या सोडून पळालेला आहे आणि युद्धामध्ये जायला अनेक वैमानिकांनी नकार दिलेला आहे. भारतानं हवाई हल्ले केलेले आहेत आणि ज्या पद्धतीने पाकिस्तानींनी हल्ला केलेले होते ते सर्व हल्ले भारतानं परतवून लावलेले आहेत. त्यांचे अनेक ड्रोन उद्ध्वस्त केलेले आहेत, त्यांचे मिसाईल उद्ध्वस्त केलेले आहेत आणि त्यानंतर आता पाकिस्तानी सैन्य चौक्या सोडून पळत आहेत.
Zee 24 Taas.